शी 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 शी. काढते इकडे माझ्याकडं, माझ्याकडे. निलेश, कशी आहेस? बरी आहे, तुम्ही कशा आहात? हाय, नमस्कार. श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. सागर दादा नमस्कार. सुनील हाय, नमस्कार. काल रत्नागिरीत आली होती. हो काय? लाईक केला आहे, thank you सागर दादा. झालं का तुमचं चहा पाणी सगळ्यांचं?
आज सकाळपासून लाईव्हच घेतली नाही, एक लाईव्ह घेतली फक्त, कारण की माझी पण तब्येत बरोबर नाही आहे. मोबाईलचा डिस्प्ले पण गेला आहे माझ्या, बरं का. जय भीम, जय शिवरायताई, जय भीम दादा, विकास दादा. तर झालं का तुमचं चहा वगैरे? पिलूला परत त्रास व्हायला लागला. पिलू रात्रीपासून उलट्या जुलाब परत करायला लागली. लाईक डन केलं, thank you विकास दादा. तर मगाशी नऊ वाजता, सकाळी नऊ वाजता नेलं होतं पिलू दवाखान्यात. आत्ता मगाशी घरी आले मी. आणि मोबाईलचा डिस्प्ले पण गेला आहे. तर मोबाईल बघा कसं दिसतंय, एकदम चेहरा विराच्यासारखं दिसतंय आणि एकदम हे दिसतंय, व्यवस्थित दिसत नाही, क्लिअरिटी नाही, काय नाही. पिलूला आता औषधं दिली. ही बघा सगळी पिवळीची विलीच्या औषधं आणलीत. कुठं ग पिल्लू तुझी औषधं? सगळी सगळी औषधं पिल्लूची आहेत तिथं, बरं का. सगळी दाखवते पिल्लूची औषधं. सगळी पिल्लूची औषधं आहेत तिथं, बरं का. लय वैताग आलाय बघा. पिल्लूची औषधं आत्ता मगाशी आणले दवाखान्यातून. उलट्या जुलाब पाहिजे, थांबायला तयार नाही, तर मग आणलं सकाळी तिला दवाखान्यात. आज अजून रात्री बघितलं तर माझा मोबाईल पण मोबाईलचा पण डिस्प्ले गेला. म्हणलं इतका टेन्शन विचारायचं नाही. ओके, काळजी घे पिल्लूची ताई. हो पिल संभाव संभाव. तर पिल्लूच्या तब्येतीमुळे मला पण, माझी पण तब्येत ठीक नाही बघा. तर असं झालं आहे माझा अवतार सगळा बघा. मला पण हेच नाही वाटलं. मुलांच्या मुलांपुढं आपलं काय घेऊन बसलाय. काल नव्हते नेले का डॉक्टर? काल नव्हतं नेलं विकास दादा डॉक्टर बरं का. आज सकाळी घेऊन गेले, नऊ वाजता घेऊन गेले. रात्रभर झोप नाही. दोन वाजल्यापासून जुलाब उलट्या चालू तिला. गोजड्या बिजड्या सगळ्या भरून ठेवल्या तिनं. नमो बुद्धाय ताई, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय महाराष्ट्र. दिसत आहे ताई. आणि हे बघा माझा पण अवतार कसं झाला आहे. उन्हातून फिरून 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 कंटाळा आलं बघा चालून चालून. ताई कुठून आहे? रत्नागिरीवरून आहे.
रात्रभर झोप पण नाही, कसलीच कसलीच झोप नाही रात्रभर. रात्रभर नुसतं उलट्या जुलाब करते पिल्लू. तेच नुसतं साफसफाई नुसतं चालू आहे. तर मला ते करून करून पण हे झालं, एकदम अशक्तपणा आलं. गोधड्या बिदड्या धुवून धुवून. सकाळी सात वाजताच, पावणे सातलाच पिल्लूला खा खाऊ घातलं. मग दोघांना नाश्ता वगैरे दिला आणि गेलो. गेले मग. ते आत्ता आले घरी. ताई काळजी घे ग स्वतःची. माझी पण तब्येत बरं नाही आहे. तर पिल्लूच्या ह्याच्याने मला पण हे वाटलं. मी आत्ता गोळ्या खाल्ल्या. सकाळची गोळी, दुपारची गोळी आत्ता घेतली. टेन्शन नाही कुठं. ते मोबाईल पण खराब झाला आहे सगळा. सगळ्या मोबाईलचा डिस्प्ले गेला आहे. रात्री बघितलं तर मोबाईलच नाही बाबा, मोबाईलचा डिस्प्ले गेला. अजून मला झोप लागे ना बराच वेळ. कपडे अजून बराच वेळ झोप लागे ना की डिस्प्ले गेला आहे मोबाईलचा. आता काय करू? जवळ जवळपास आली आहे. तर आता असं काही नाही काहीतरी पुढं अडचण. लाईक केलं आहे, thank you. Shambhu शांत बस रे, शांत बस. खूप काळजी घेते काळी पण हा ना. उन्हातून फिरून फिरून सकाळपासून उन्हातून फिरते दोघांना घेऊन. मुलांसाठी आई वडिलांना खूप सहन करावे लागते. हा ना विकास दादा, मग काय. आणि मुलांसाठीच करावं लागतंय. आपल्याकडे काय हो, काय एवढं. हे डोकं बिकं दुखायला लागलं मला. ऊन नाही सहन होत आता जास्त. पूर्ण डोकं वगैरे दुखायला लागलं माझं. काय विचारायचं नाही. मोबाईलच्या इथे गेली, मोबाईलचा डिस्प्ले गेलाय. ऐक रे पिलू, पिलू शांत बस. मोबाईलचा डिस्प्ले गेलाय तर मोबाईलच्या दुकानात तीन वेळा फेऱ्या मारून आली. माझा नंबर आगा माझ्या आगा आधार कार्डला लिंक नाही आहे म्हणून माझं झालं नाही. तर दुसऱ्या एका मुलाला घेऊन गेली, तर त्याचं वय कमी पडतंय. आता त्याच्या भावाला घेऊन जायचं संध्याकाळी. डाऊन अकाउंट डाऊन पेमेंटवरती मोबाईल घ्यायचा चाललाय विचार माझा. नमस्कार ताई, नमस्कार किरण दादा. हो ना, काळजी घेऊन खूप आहे. यश ताई, उडव ताई. कुठं गेला तो बाबा, वैताग आला. जेवली का ताई? आत्ता जेवण केलं, ते पण मी काहीच बनवलं नव्हतं. वरण आणि भात. वरण फक्त शि शिजवून ठेवली, फक्त वरण डाळ शिजवून ठेवलेली आणि भात करून ठेवला. मग त्या शेजारच्या काकी आहेत ना, त्यांनी भाजी दिली, त्याच्याबरोबर खाल्लं. आणि पिलूला तर वरणचं नुसतं पाणी पाजलंय. लय पिलूची तब्येत खराब झाली. लय म्हणजे तेच लय तब्येत पोरीची खराब झाली, लय पोरगी माझी खराब झाली. कुणाची न ही झालीत नजर लागले आम्हाला काय कळना. अजिबात सुख भेटेना कसला तो. नाही पोरांना सुख नाही मला. जेवण केलं का ताई? हो, आत्ताच केलं जेवण. दाजी कुठे गेले ताई? दाजी गेले कामावर. काय करतोयस? जा जा. बर.
घे तुझे कशाला ती बरमुडा घे, ते अंडर पण घे, बरं घे, भर पटपट, जा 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 जा. हाय, नमस्कार. हो का? हा ना. ताई जरा व्हिडिओ बनवणे बंद कर, व्हिडिओ नजर काढा एखाद्या पिल्लू. हा ना, पिल्लूची नजरच काढायला नाही. ब्ल्यू कर ताई. केलं त्याला ब्लॉक विकास दादा, केलं. आता ते ब्ल्यू देण्यासारखं पण नाही. ते बघा ना, मोबाईल असलं झालं ना, अशा रेषा रेषा आल्यात डिस्प्ले, रेषा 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 सगळ्या डिस्प्ले डिस्प्ले. काय आलं? काय मी तर शून घे, मी तुला सांगते, इथे कर त्याच्यानं पुस
असं त्याच्या.
आणि डच माझ्या टाक बादलीमध्ये. गेले ते नको आता. ब्ल्यू देण्यासारखं पण नाही. सगळ्या सगळ्या हे आल्यात बघा मोबाईलला. आणि कसलं मोबाईल दिसतंय बघा बेकार. संध्याकाळपर्यंत काय होतं त्या मोबाईलचं काही खरं नाही. सगळ्या रेषा रेषा, लाल रेषा, पिवळ्या रेषा, सगळ्या रेषा आल्यात. गेले ते नको आता. हाय ताई, मयूर हाय, मयुरी ताई हाय, सिद्धेश दादा नमस्कार. लाईक केला आहे ताई, thank you. Okay ताई, प्रॉब्लेम नाही ताई, ओके. तर मला इंटरेस्ट पण नव्हतं बघा आज मला लाईव्ह घ्यायचे, कारण की मोबाईल पण व्यवस्थित नाही आणि इंटरेस्ट पण नाही मला लाईव्ह घ्यायचं. माझा माझं असं बघा, असं फेस कधीच नसतो चेहऱ्याचं. तर कसं झालं आहे बघा माझ्या चेहऱ्याचा फेस एकदम. नको, मी भरते कपडे, ठेव जरा दोन मिनटं. हो ताई, झा लाल रेषा दिसतात आहे हा ना. ओके ताई, प्रॉब्लेम नाही आहे. तर बघा सगळ्या म्हटलं मला टेन्शन आलं की मोबाईल परत बंद झाला, सगळा स्विच ऑफच झाला तर सगळंच काय लय अवघड आहे बाबा. तीन चार वेळा, तीन वेळा तरी गेली मोबाईल शॉपिंगमध्ये, काय काम नाही झालं माझं. ते टेन्शन एकावर, ते पोरगी आजारी, ते टेन्शन, काय लक्ष लागणार माझं. सर्व काय व्यवस्थित असलं की काय वाटत नाही. बघून आणा आज फोन. हो हा ना, काय करता काय नाही आहे बसली. तर लाईव्ह घ्यायची पण विचार, जरा फ्रेश मूड पण फ्रेश असला की लाईव्ह घेऊ वाटते. एक तर आपला मूड असं ऑफ झालं आहे, परत मुलं आजारी, आपण आजारी, आणि परत एक का कोण नाही कोणतरी कमेंट अशी करतात, त्यांना काय अक्कलच नसते. त्यामुळं नको लाईव्ह घ्यायला वाटायला लागली मला आज. म्हटलं तर मोबाईल चांगला असला की काय वाटत नाही. कुठून बोलताय? रत्नागिरीवरून आहे. तर काय करावं बघा.
जवळपास आलेले. म्हटलं लवकरात लवकर चॅनल माझा मोनो व्हायला पाहिजे, दुसरं काय नाही बाबा. आणि एक काय काय कुत्र्यांना ना, असे कुत्रे असतात ना, तर त्यांना काहीच कळत नाही, काहीच नाही की मग समोरच्या माणसाची माणसाची मनस्थिती काय आहे, ते कुठल्या ह्याच्यातून जातील. कुत्रे काय बिना बापा पोर मुलाबाळांचं आहेत? हां, लग्न नाही झालेले एका कुत्र्यांना आई बहीण नाही आहे का, मुलं बाळं नाही आहेत का, बायका बायका पोरं नाही आहेत, असे कुत्रे वागतात. हां, की कमेंट करतात. कुत्र्यांना काहीच कळत नाही डिअर नि बियर करायला. अरे कुत्र्यानं, माझी पोरं मुलं आजारी आहेत, माझी तब्येत ठीक नाही आहे. हां, थोडी तरी लाज असू दे की तुम्हाला कुत्र्यानो. मी कुठल्या कंडिशनमधून चालले, कुठल्या डिप्रेशनमध्ये आहे ते तरी समजू दे की नालायकानो तुम्हाला. हां, हरामखोर कुठले नालायकानो, चार शब्द प्रेमाचे बोलायचे तर हे असले बोलता का तुम्ही? हां, समोरची व्यक्ती व्यक्ती कुठल्या कंडिशनमधून चालले ते पण कळत नाही का तुम्हाला? हां, कुत्र्यानं जर माझ्या मुल मा माझ्या मुलांचा एवढा त्रास होतोय, माझ्या मुलांचा एवढा त्रा हे चाललंय, आजारपण चाललंय आणि हे तुमचं असं चाललंय का? हां, नमस्कार. कुत्र्यांकडे लक्ष द्यायचं, लाईक डिअर नि बिअर करा. अरे तुम्हाला काय आई बहीण काय ला लेकरं बाळं आहेत का नाही? बायको बिको सोडून दिली का रे भिकाऱ्यानो डिअर नि बिअर करायला? हां, मी रात्री दोन वाजल्यापासून मी कुठल्या कुठल्या कंडिशनमध्ये जाते मला माहिती आहे. हां, झोप नाही डोळ्याला, काय नाही माझ्या. दिव रात्रभर झोप नाही डोळ्याला, दिवसभर वेड्यासारखं नुसती फिरते मी इकडून तिकडून. तुम्हाला काय माहिती आहे? कमेंट करायचे तर नीट करा, नाही तर थांबू नका माझ्या लाईव्हवर अजिबात. निघा जसे आलात तसे. कुत्र्याकडे लक्ष दिले तर बसणार बोलते. हा ना. अहो पण विकास दादा, काहीतरी समजलं पाहिजे. म्हणजे जसं काय ना बायका पोरं नसल्यासारखं जसं वागतात की कुत्रे. अरे तुमची जशी मुलं तशीच माझी मुलं आहेत, समजलं का? एवढी माझ्या मुलीची तब्येत खराब झाली ना, आज पाच सहा दिवस झाले उलट्या जुलाब उलट्या जुलाब करून. एवढंसं लेकरू आहे तो, काय त्याला काय कळतंय? हां, तेवढंच अंगावरून उडवून लावते ते आजार. माझा आज चेहरा पण बघा कसं झालाय, दररोजचा कसं असतो, आजचा कसं झालाय एकदम बघा चेहऱ्याचा फेस एकदम कसं झालाय. एकदम लय टेन्शनमध्ये, लय टेन्शनमध्ये आहे मी.
ते रडू पण शकत नाही, हसू पण शकत नाही, दुःख सांगू पण शकत नाही आणि काय पण करू शकत नाही. तू कशी आहेस ताई? मस्त. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. प्रत्येकाला वेळ येत असते बरं का, प्रत्येकाला वेळ येत असते. समजू शकतो आम्ही ताई तुझी परिस्थिती. आज तेवढे पैसे माझ्याकडे असते तर मी लगेच जाऊन मोबाईल घेतला असता बरं का. नुसतं हे करायला झाले मला. आणि पैसे पैशांचं काही नाही. मुलं आता पिल्लूला सकाळी मी सातशे आठशे रुपये पिल्लूला घालून आले सकाळी. मध्येच पण पिल्लू आजारी पडते, मध्येच पिल्लू संभव आजारी पडते. मी मध्ये आजारी होते, आता मला ब्लड टेस्ट करायला पैसे, मग गोळ्या औषधं चालू ते पैसे, काही कमी नाही खर्च. तर मी पु एवढा संघर्ष करून परत उभं राहायची ताकद ठेवत असते. का तर मुलांसाठी, मुलांसाठी उभी राहते परत. असं असं एकदा एकदा वाटतं विकास आता काय माहिती मी जगते का मरते असं वाटतं एकदा एकदा. टेन्शन टेन्शन नाही माहिती आहे का. पण असं वाटतं एकदा एकदा नाही बाबा जगावं की मुलांसाठी, मुलं कुणाकडं बघणार असं वाटतंय. आई विना पोरकी होते मुलं. आणि हे कुत्रे कमेंट करत असले. परपंचासाठी सर्व सहन करावे लागते ताई. मग काय, सगळ्या गोष्टी सहन कराव्या लागतात. आणि मग अंथरूणपासून पाय पसरावे लागतात बरं का. संघर्षातून नवीन निर्माण होते. संघर्ष नसले ते सगळे काही मुळच. हो ना, मी तेच ना राजदादा राजदादा, मी आत्तापर्यंत संघर्ष करत आले ना, तर कुठेतरी संघर्षाचं फळ मिळेल असं वाटतंय मला. मागे पाऊल नाही घेणार, जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत पुढे जाण्याचा प्रयत्न करणार आहे. बघा ना मी किती काळ्या ठिकाणी एकदम काळ्या ह्याच्यासारखे पडले एकदम. आज खूप माझं हे झालं आहे मला आज, माहिती आहे का, खूप थकल्यासारखं झालं आहे. कारण की त्या दिवशी पण दोन तीन दिवस झोप नाही, काल पण रात्रीभर झोप नाही, दिवसभर आराम भेटत नाही. पिलूची शी सारखी उलट्या आणि जुलाब ती सगळी घाण काढून काढून परत मला पण आजारी पडायची वेळ आली माझ्यावर. बरं काय, एक तर झोप नाही, डोळ्यावर झोप असते तरी पण एवढं पिलूला उलटा जुलाब आणि उलट्या, झोपेत पण उलट्या आणि जुलाब, झोपेत पण पोरगी डोळे असे डुलक्या खाते आणि उलट्या जुलाब होते. तशा ह्याच्यानं आपल्याला झोप लागते, मुलं आजारी आहे समोर.
जिंदगी एक जंग है, उसे हंस के जीना. हा ना, बरोबर आहे तुमचं विकास दादा. मला कमेंट पण दिसत नाहीत हा स्पष्ट. देव करो आणि माझा मोबाईलचं काम होऊ दे असं वाटतंय मला. देव करो म्हटलं मोबाईलचं काम एकदम मोबाईल हातात येऊ दे माझ्या, टेन्शन नाही. कारण की हा मोबाईल बंद होऊ शकतो, डिस्प्ले पूर्ण गेला आहे त्याचा, पूर्ण गेला आहे डिस्प्ले. सर्वांच्या जीवनात संघर्ष आहे, यालाच जीवन म्हणतात. जीवन आणि जाणीव शरीर हे दुसरे दुःखदायक आहे. बरोबर आहे ना? लय संघर्ष केलेत मी राजदादा, लय संघर्ष केलेत मी. देवाला म्हणते हे कधी माझे संघर्ष संपून जातील काय माहिती. देवाला म्हणते दादा कधी संघर्ष संपून जातील माझे. असं असं एकदा एकदा असं वाटतं की आत्ता मरण आला तरी मी मरायला तयार आहे. एवढा कंटाळा आला जीवाचा, माहिती आहे का तुम्हाला विकास दादा, राजदादा. आत्ता देवाने मरण दिला तरी मरण खरंच. पण फक्त हे दोन लेकरं आहे त्यांच्यासाठी झालं जगायला. काय सारखं हे आजार, तो आजार, तो आजार चालू, हात दुखतोय कुठे, हे दुखतंय कुठं, ते दुखतंय. कंटाळून गेले मी जीवनाला. पण ती बारकी संभव तरी मोठा आहे, माझी पिल्लू छोटी आहे अजून ना, त्याच्याकडे बघायला लागते मला. Like done, thank you Watul Wature दादा. पिल्लू लहान आहे माझी, पिल्लूला जास्त आईची गरज आहे. असं काय बोलू नकोस नाही. कंटाळले हो विकास दादा, मी कंटाळले जीवनाला, माहिती आहे का. पैसा तर पैसा टिकाना हातात, काय तर काय टिकाना. तर हसून खेळून एवढे मला दुःख साचलेत ना माझ्या, तरी मी हसून खेळून जीवन जगते. एवढे दुःख आहेत तर तुम्ही माझे दुःख ऐकाल ना तर लय हे व्हाल. तेवढे साठवून ठेवले त्या मनात, तेवढे साठवून ठेवलेत मनात दुःख बरं का. कोणाजवळ शेअर करू, कारण की यूट्यूब मग आपल्या आपल्या सगळ्यांना सांगायचं, सगळेच लोक सारखी नसतात बघा. काही लोक हसा करणारी आहेत, म्हणून सगळे दुःख मनात साठवून ठेवलेत मी बरं का. अहो आमचे संघर्ष तर तरच कोणीतरी वेळेस मरण घेत. एवढा संघर्ष आहे माझ्या ह्या आयुष्यात. मग काय, मी पण लय घेतले हो राजदादा, सा माहेरपासून सासरपासून. झोप दादा, जाऊ झोप, जा उठ, जा झोप तिथं. चिंत कर जाऊ जा माहीत झोपे हिला झोपता झोपाय टाकीचा.
माझ्यासारखे संघर्ष लय म्हणजे एवढं आतापर्यंत संघर्ष केला, जेव्हापासून समजतंय ना मला तेव्हापासून संघर्षच करत आले. आणि टेन्शन टेन्शन नाही, मी आता आजारी पडायला लागले बरं का. लगे टेन्शन आलं ना की माझी तब्येत बिघडलीच बिघडली. मी आलो ताई, लाईक डन केले, thank you. आणि दादा धन्यवाद. आणि ही अशी अवस्था झाली माझी आज. हां, आत्ताच पिलूला पण आत्ता औषधं दिली, म्हटलं चला म्हटलं. रत्नागिरीवरून thank you. हाय नमस्कार. काही दिसत नाही बघा, सगळ्या रेषा रेषा आल्यात, सगळ्या रेषा रेषा आल्यात. ते कमेंट पण स्पष्ट दिसत नाही मला. विकास दादा जय भीम जय शिवराय. ऊन तिथे सावली, सूर्य तिथे चंद्र असते, पुढे जायचं. ताई जीवनात सुख दुःख असते, पण मुलांकडे असं दिवस लागतात. हा ना, जय भीम. काय कर, मुलांकडेच बघत राहिले हो. राज दादा, विकास दादा, कुणाचा सपोर्ट नसताना आज एवढी उभी आहे मी, माहिती आहे का? साधी गोष्ट नाही आहे. कुणाचाही सपोर्ट नसताना दोन मुलांना घेऊन आहे उभी आहे. मी कुणालाच माझं रडगाणं सांगत नाही, पण असं झालंय की बघा ना, चार पैसे ठेवायला गेले की चार पैसे राहायला मागत नाहीत. काय कोणी माझ्या वाटेला वाईट हे केलं, माझं चांगलं कुणाला बघवत नाही, काय माहीत नाही बरं का. चांगलं करायला गे काहीतरी पुढचंही करावं तर अगोदरच काय नाही काहीतरी. मी आजारी, माझं नाही दुखणं होतं तेव्हा संभव संभवचं नाही झालं तर पिल्लू, पिल्लूचं झालं तर हे मोबाईल चालून खड्ड्यात आलं मला टाकायला. परत अजून माझा आहेच ब्लड टेस्ट करा, गोळ्या घ्या, हे घ्या, ते घ्या, चालूच सारखं असं आहे. जीवाची काळजी घेणारा पण कोण नाही माझ्या माझ्या मुलांच्या. मी ठीक आहे. मग भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंती सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जेवण झालं का बाबा? हो जेवण झालं दादा. मराठीमध्ये कमेंट करा. एक तर अगोदरच काही दिसत नाही आहे, काहीच दिसत नाही मला कमेंट, स्पष्ट पण कमेंट दिसत नाही आहेत, तर मराठीमध्ये कमेंट करा बरं का. मयुरी ताई जेवण झाले का? हो आत्ताच झालं जेवण. येतील सुखाचे दिवस, वाट बघत ताई. हो येतील येतील, एवढं संघर्ष करत आले तर नक्कीच येतील. काय बाळा गप ग गप.
गप. मला मस्त वाटतंय विकास दादा, म्हणजे माझ्या मुलांसाठी भरपूर काय काय करावं, पण काय करू, एक आई आहे, सगळ्या गोष्टींना अडकून गेली आहे. बाहेर पण कुठं जॉबला जाऊ शकत नाही, का तर मुलांक लक्ष. काय आहे आईचं जीवन असतं ना, की मुलांक लक्ष लागतं, की बाहेर गेल्यावरती मुलं माझ्या घरी काय करतील. त्यांना आता गरज आहे आईची. काय लय मरण झाल्यासारखं झालंय बघा माझं. गौतम बुद्धांचे स्मरण आणि आज सर्व योग्य सोडून काय शिक्षण दिले पहा. सर्व ताई दादा नमस्कार. सर्व बा ताई दादांना काळजी घ्या. तर चला, बाय बाय, भेटू परत आपण नंतर. बरं का विकास दादा, राज दादा, चला बाय बाय. काय नाही. बाय बाय ताई, काळजी घ्या. Okay bye. काय आलं? काय नाही, सॉरी राहिला नाही तुला. गप. हो हो, भाऊ आहेत त्याला. बाय बाय. हाय, नमस्कार गोविंद दादा. बाय, काळजी घे. हो चला, बाय बाय सगळ्यांना. काय नाही.